नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा संसदेइतक्याच महत्त्वाच्या, पंचायत राज दिवसानिमित्त पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंचायत राज दिनानिमित्त राज्यात विशेष ग्रामसभांचं आयोजन करून सरकारच्या विकास योजनांची जनतेला दिली माहिती. दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, पंतप्रधानांनी मन की बात कार्यक्रमात केलं आवाहन. देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत ठरवणं योग्य नसल्याचं सरन्यायाधीशांचं मत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, कामकाज सुरळीत होण्यासाठी लोकसभा अध्यक्षांनी घेतली सर्वपक्षीय बैठक. उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून रद्द. आणि जागतिक पात्रता फेरीत कांस्य पदकाची कमाई करत संदीप तोमर ठरला रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा या संसदे इतक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचू शकतात, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. पंचायत राज दिनानिमित्त आज झारखंडमधल्या जमशेदपूर इथं पंचायत राज प्रतिनिधींच्या संमेलनात ते बोलत होते. गेले 10 दिवस चाललेल्या ग्रामोदय से भारत उदय अभियानाचा समारोपही आज त्यांच्या उपस्थितीत झाला. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी आणि कृषी क्षेत्राला प्राधान्य दिलं आहे. शहर आणि ग्रामीण भाग यांच्यातली दरी कमी करण्यासाठी अनेक उपाययोजना हाती घेतल्या आहेत. केंद्र सरकार निव्वळ राजधानीत न राहता गावागावामध्ये पोहोचेल याकडे लक्ष देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रामविकासासाठी महिलांची भूमिका फार मोलाची आहे. गाव स्वच्छता राहील तर तसंच शौचालयांची व्यवस्था असेल याची महिलांनी खात्री करावी असं त्यांनी सांगितलं. आपापल्या गावाच्या उन्नतीसाठी पंचायत राज प्रतिनिधींनी काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. या संमेलनाला सुमारे 3000 प्रतिनिधी उपस्थित होते. पंचायत राज सक्षम करणाऱ्या केरळ, महाराष्ट्र, कर्नाटक आणि सिक्कीम या राज्यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. राज्यात आज ठिकठिकाणी पंचायत राज दिन साजरा करण्यात आला. केंद्र सरकारच्या ग्रामोदय से भारत उदय योजनेअंतर्गत आज ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यातल्या गुंदवली ग्रामपंचायतीनं एका विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. यावेळी केंद्र सरकारच्या ग्रामविकासाच्या विविध योजना तसंच ग्रामसक्षमीकरण याबाबत जनजागृती करण्यात आली.
हिंगोली जिल्ह्यातल्या मौजे वाझोळा या दुर्गम भागातल्या गावातही आज विशेष ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामपंचायत विकास आराखडा, स्वच्छता आणि पाणीपुरवठा, ग्रामविकासात महिलांचं योगदान, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, मनरेगा, महिला बचत गट चळवळ अशा विविध योजना पंचायत राज बळकटीकरणासह सर्वांच्या एकोप्यानं यशस्वीपणे राबवल्याबद्दल यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपाली कोतवाल यांनी अभिनंदन केलं. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतीत आज लोकांना सरकारच्या अटल पेन्शन योजना, पंतप्रधान पीक विमा योजना, आरोग्य सेवा अशा विविध योजनांची माहिती देण्यात आली. जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींमध्ये ग्रामोदय से भारत उदय या अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला. औरंगाबादमध्येही पंचायत राज दिन साजरा करण्यात आला. शासनाकडून मिळालेल्या निधीचा योग्य वापर करून स्वच्छ आणि दर्जेदार सुविधा देऊन गावांचा विकास करू असं आश्वासन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांनी दिलं. ग्रामोदय से भारत उदय या अभियानाचा आज समारोप झाला. पंचायत राज संस्थांचं बळकटीकरण आणि विकास प्रक्रियेत जनतेचा थेट सहभाग वाढवणाऱ्या या अभियानाविषयी अधिक माहिती देण्याकरता राज्याच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे उपसचिव संजय बनकर आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आज ग्राम उदय से भारत उदय या मोहिमेचा समारोप झाला. कोणकोणते उपक्रम त्या अंतर्गत हाती घेतले गेले?
ग्राम उदय से भारत उदय अभियान हे जे आहे हे एकंदरीत 10 दिवसांच्या कालावधीकरता राबवण्यात आलेलं अभियान आहे. हे अभियानाची सुरुवात 14 एप्रिलपासून सुरू झाली, ती आज 24 एप्रिल असा त्याचा समारोप झालेला आहे. 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 125वी जयंती दिन आणि 24 एप्रिल हा राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी पंचायत राज दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याचं कारण असं आहे की 73वी घटना दुरुस्ती जी झाली, ज्याच्यामुळे आपल्या सगळ्या पंचायत राज संस्थांना बळकट करण्याचा जो निर्णय घेतला गेला, ती जी घटना दुरुस्ती अंमलात आल्याचा दिनांक हा 24 एप्रिल. म्हणून ह्या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून ग्राम उदय से भारत उदय अभियान हे राबवण्याचा निर्णय झाला आणि ते आता आज समारोप त्याचा झालेला आहे.
ही जी पंचायत राज संस्था आहे तिच्या बळकटीकरणासाठी ही जी मोहीम राबवली गेली त्या मोहिमेचा कसा उपयोग होईल असं दिसतंय?
तर या मोहिमेत एकंदरीत 10 दिवसांमध्ये जे कार्यक्रम राबवले गेले ते बहुतांश असे होते की समाज कल्याण, गावामधले सामाजिक कल्याणच्या योजना, शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी ज्या काही योजना आहेत त्या, ग्रामविकासाच्या योजना, तर ह्या तिन्ही वेगवेगळ्या विषयांच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती सविस्तरपणे प्रत्येक ग्रामपंचायतीला दिली गेलेली आहे या माध्यमातून. आणि ह्याच्यामुळे काय झालेलं आहे तर ग्रामीण लोकांमध्ये या योजनांची जनजागृती झाली की नक्की आपल्या गावामध्ये कोणकोणत्या योजना राबविल्या जातात किंवा कोणकोणत्या योजना होऊ शकतात, तर याची माहिती गावातल्या लोकांना झाल्यामुळे त्यांच्यामध्ये या सगळ्या शासनाच्या विविध योजनांची जनजागृती झालेली आहे. आणि त्यामुळे काय झालं की या एकंदरीत लोकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे की नक्की ही योजना काय आहे, आपल्यासाठी ह्या सगळ्या योजना आहेत आणि आपण त्या लक्ष दिलं पाहिजे ह्या योजना राबविण्यासाठी.
जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत हे तीन स्तर आपल्याला आपण स्वीकारलेले आहेत राज्य पद्धतीमध्ये.
बरोबर आहे.
त्यातली ग्रामपंचायत हा शेवटचा स्तर.
हां, ही ग्रासरूट लेवलची जी पंचायत राज संस्था ती ग्रामपंचायत.
ती नेमकी भूमिका कशी निभावते या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
तर ह्याच्यामध्ये कसं आहे की ग्रासरूट लेवलला जी ग्रामपंचायत ही तिसरी संस्था आहे, तर त्या ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक एक लोकांनी निवडून दिलेली एक बॉडी असते आणि ती बॉडी त्या सदस्यांच्या माध्यमातून जे काही असतं ती निर्णय घेतात. तर ह्या निर्णय घेताना सुद्धा एक गावाचे जे सगळे नागरिक असतात, गावातील नागरिक ग्रामस्थ आहेत, तर त्यांची एक ग्रामसभा असते. तर अशी ही निवडून आलेल्या लोकांची एक बॉडी असते आणि ग्रामसभा, या दोन्हींच्या माध्यमातून याच्यामध्ये निर्णय घेतले जातात.
त्यात वॉर्ड सभांचाही समावेश आहे.
वॉर्ड सभा असतात, महिला सभा घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर मग ग्रामसभा घेतली जाते. म्हणजे ज्या काही गावामध्ये जे काही निर्णय घेतले जातात किंवा जी कामं घ्यायची आहेत तर त्याचा ठराव पहिल्यांदा घ्यायला लागतो, ग्रामसभेमध्ये ठराव होतो आणि नंतर मग त्या ठरावानंतर त्याची अंमलबजावणी करता येते.
मुळात केंद्राकडे जे अधिकार असतात किंवा राज्यांकडे जे अधिकार असतात त्यांचं विकेंद्रीकरण व्हावं त्या अधिकारांचं, यासाठी आपण ही सगळी संस्था या सगळ्या निर्माण केल्या.
बरोबर आहे.
याच व्यवस्थेमुळे विकेंद्रीकरण होण्याची प्रक्रिया नेमकी कशी चालली आहे?
तर याच्यात विकेंद्रीकरणाची म्हणजे नेमकं असं आहे की ग्रामसभा 73व्या घटना दुरुस्तीने काय केलं तर ग्रामसभांना अधिकार दिलेले आहेत. म्हणजे जे काही निर्णय घ्यायचे तर ते ग्रामसभेच्या समोर विषय मांडायचे आणि ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये चर्चा घेऊन एकंदरीत त्यांचं मतं द्यायची काय असतील तर, आणि त्याच्याप्रमाणे मग निर्णय घ्यायचे. म्हणजे प्रत्येक ग्रामस्थाला त्याच्यामध्ये त्याचा सहभाग मिळण्याचा अधिकार मिळालेला आहे.
नागरिकांना प्रशासनात सहभागी करणं हा सुद्धा त्यातला एक हेतू आहे.
बरोबर आहे.
हा हेतू साध्य होतोय?
हा हेतू बऱ्यापैकी साध्य होतो. प्रत्येक गावातला नागरिक त्याच्यामध्ये सहभागी होत आहे. आता नवीन जे काय योजना एक आहे की ग्रामपंचायत विकास आराखडा तयार करायचा एक योजना आहे. पूर्वी ह्या योजना शासन स्तरावरच्या योजना गावामधले राबवल्या जायच्या. आता गावामध्ये ज्या काही योजना राबवायच्या आहेत, मला माझ्या गावामध्ये कुठली कामं प्राधान्याने घ्यायची आहेत हे ठरवण्यासाठी ग्रामपंचायत विकास आराखडा ह्या त्या सगळ्या गावातल्या लोकांनी ग्रामसभेच्या माध्यमातून एकत्र बसून त्यांनी निर्णय घ्यायचा आहे की आपल्या गावाला नक्की कशाची गरज आहे, त्या गावामध्ये कुठली योजना राबवणे गरजेचं आहे आणि ती योजना राबवताना गावातल्या सगळ्या लोकांचा सहभाग, सगळ्या लोकांकरिता ती योजना असली पाहिजे. म्हणून ही जी योजना आहे ग्रामपंचायत विकास आराखडा, ही लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता बनवलेली योजना आहे आणि त्या आराखड्याच्या माध्यमातून लोकांनी त्यांची कामं करायची आहेत.
यामध्ये असं होण्याची शक्यता आहे का की हे सगळे लोकांच्या हातात अधिकार जात आहेत, लोकांमधून गटबाजी तटबाजी झाली तर त्या निर्णय प्रक्रियेचा अडथळा होईल, असं काही होत आहे?
नाही, तसं होणार नाही याच्यामध्ये, कारण गावामध्ये कुठलीही कामं घेतली तर कुठली कामं घेतलेली आहेत तर ते अगोदर ठरलेलं असतं आणि त्या केलेल्या कामांचं अकाउंटेबिलिटी जी आहे तर ती त्या ग्रामसभेसमोर मांडायची असते की त्या गावामध्ये एखादं काम घेतलं आहे तर त्या कामाचा खर्च किती झालेला आहे, तो काम कशा पद्धतीनं झालेलं आहे, कशा प्रकारचं झालेलं आहे, किती क्वालिटीचं काम झालेलं आहे, हे प्रत्येक नागरिक, प्रत्येक ग्रामस्थ त्या ग्रामपंचायतीला विचारू शकतो. याचा लेखाजोखा जो आहे, ताकद आहे ती त्याची.
ही ताकद आहे त्याची. पंचायत राज व्यवस्था जी आपण हे केली आहे तिच्या यशस्वीतेच्या केंद्रस्थानी ग्रामसभाच आहे हे आपल्याला यातून लक्षात येत आहे.
लक्षात येते.
जाता जाता मला एक सांगा की आज महाराष्ट्र, केरळ, सिक्कीम आणि कर्नाटक ह्या राज्यांना पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्राला दुसरा पुरस्कार मिळाला.
बरोबर आहे, दुसरा मिळाला.
नेमकं महाराष्ट्राचं योगदान काय आहे की त्याला दुसरा पुरस्कार मिळाला? नेमकं आपण काय केलं वेगळं ते आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
आता आपल्याला तर मगाशीच मी बोललो की 73व्या घटना दुरुस्तीमध्ये अधिकाधिक ग्रामपंचायती किंवा पंचायत राज संस्थांना बळकट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ते बळकट करताना त्यांना काहीतरी अधिकार पण पाहिजे, त्यांच्याकडे कुठल्या तरी हे पाहिजे आहे. म्हणून त्याच्यासाठी राज्य शासन किंवा शासन स्तरावरच्या ज्या काही योजना आहेत, जे काही विषय आहेत, ते हळूहळू हे सगळे ग्रामपंचायती किंवा पंचायत राज संस्थांकडे द्यायला सोपवायला पाहिजेत, हस्तांतरण केलं पाहिजे त्यांचं. तर अशा पद्धतीने आपल्या राज्यामध्ये आतापर्यंत जवळपास असे 14 विविध विषय हे पंचायत राज संस्थांकडे हस्तांतरित केलेले आहेत. तर त्या हस्तांतरणामध्ये साधारणपणे त्यांनी काय कामं करायची आहे, तिथले कर्मचारी, त्या काम करण्यासाठी कर्मचारी, त्याच्यानंतर त्यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग, हे सगळं आपण त्या पंचायत राज संस्थांकडे आपण काम दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण ही कामं सध्या करतो. तर हे जे विकेंद्रीकरण केलेलं आहे तर त्यासाठी केंद्र शासनाकडून दरवर्षी मूल्यमापन केलं जातं की कितपत साध्य झालेलं आहे, किती साध्य झालेलं आहे. तर ते जे काय आपल्या राज्याने साध्य केलेलं आहे तर त्याचा परिपाक म्हणून आपल्या राज्याला पूर्ण देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे.
तसं महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य म्हणून त्याची गणती होते संपूर्ण देशामध्ये आणि त्यामुळे कुठलाही पथदर्शी प्रकल्प हा महाराष्ट्रातून पुढे देशाला गेल्याचे अनेक उदाहरणं आहेत.
नक्कीच, बरोबर.
त्यातला एक आपण मानूया. बनकरजी, आपण ह्या मुलाखतीसाठी उपलब्ध झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
देशाला सध्या भेडसावणाऱ्या दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी नागरिकांनी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. आकाशवाणीवरून दर महिन्याला प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमाच्या 19व्या भागात ते बोलत होते. पाणी वाचवण्यासाठी सरकार सर्वोत्तम प्रयत्न करत आहेच, पण जनतेनंही त्यामध्ये सिंहाचा वाटा उचलून आपली भूमिका बजावावी असं पंतप्रधान म्हणाले. पाण्याच्या बचतीबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजार गावाचं उदाहरण दिलं. पाण्याचा कमीत कमी वापर व्हावा यासाठी या गावानं पीक पद्धतीत बदल केल्याचं पंतप्रधान म्हणाले. ठिबक सिंचन, जलसंवर्धन, पुनर्वापर अशा तंत्रांचा वापर इथं पाणी टंचाईवर मात करण्यासाठी केला जातो असं त्यांनी सांगितलं. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करून तातडीनं कृती केल्याबद्दल त्यांनी रेल्वे विभागाचे आभार मानले.
हिवरे बाजार ग्राम पंचायत और वहां के गांव वालों ने किसानों के साथ बातचीत करके पूरी क्रॉपिंग पैटर्न बदल दी. ऐसी फसल जो सबसे ज्यादा पानी उपयोग करती थी, चाहे गन्ना हो, केला हो, ऐसी फसलों को छोड़ने का निर्णय कर दिया. इतने सारे इनिशिएटिव लिए कि आज गांव पानी के संकट के सामने जूझने के लिए अपनी ताकत पर खड़ा हो गया.
देशात आज पंचायत राज दिवस साजरा झाला. केंद्र सरकारनं 14 ते 24 एप्रिल दरम्यान ग्राम उदय से भारत उदय ही मोहीम यशस्वीपणे राबवल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. मुलांच्या शाळेतल्या प्रगतीविषयी पालकांना माहिती व्हावी याकरता पालकांनी मुलांना वेळ द्यायला हवा असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. शिक्षणात कौशल्य आणि तंत्रज्ञान महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत धरणं योग्य नाही असं सरन्यायाधीश TS Thakur यांनी म्हटलंय. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात आयोजित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या संयुक्त परिषदेत ते बोलत होते. 10 लाख लोकसंख्येमागे 10 न्यायाधीश ही संख्या वाढवून 50 न्यायाधीश करण्याची शिफारस विधी आयोगानं 1987 साली केली होती. परंतु परिस्थितीत काहीच फरक पडलेला नाही याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. नागरिकांचा देशाच्या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कायम राहील याकडे लक्ष देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. सरन्यायाधीशांनी व्यक्त केलेली खंत आपण समजू शकतो. संबंधित मंत्री आणि सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश यांनी चर्चा करून त्यावर तोडगा काढला पाहिजे असंही पंतप्रधान म्हणाले. 10 राज्यांमधली दुष्काळ सदृश स्थिती आणि उत्तराखंडमधील राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला उद्यापासून सुरुवात होत आहे. या टप्प्यासाठी लोकसभेसमोर 13 तर राज्यसभेसमोर 11 विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित असून इतरही महत्त्वाचं कामकाज होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर लोकसभेत कामकाज सुरळीतपणे चालावं याकरता लोकसभाध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. उत्तराखंड आणि दुष्काळ या मुद्द्यांवर चर्चा करण्याकरता विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याची नोटीस आधीच दिली असल्यामुळे पहिल्या दिवसापासूनच हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे.
भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पारपत्र अधिनियमातील विविध कलमांतर्गत उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र रद्द ठरवलं आहे. याबाबत विजय मल्ल्या यांच्याकडून प्राप्त झालेल्या उत्तरानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी नवी दिल्लीत सांगितलं. यापूर्वी सक्तवसुली संचालनालयानं विजय मल्ल्यांविरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं होतं. त्याआधारे विजय मल्ल्या यांचं प्रत्यर्पण करण्याबाबत संचालनालयानं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडे धाव घेतली होती. त्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं ही कारवाई केली. केंद्रातलं सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे असा जेएनयूच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमारनं केलेला आरोप चुकीचा असून आपण त्याचं खंडन करतो असं रिपाई अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी आज स्पष्ट केलं. बुलडाणा इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त रिपाईच्या वतीनं भारत भीम यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेनं विदर्भात प्रवेश केल्यानंतर बुलडाणा इथं आठवले यांनी पत्रपरिषद घेतली.
अनेक मतदारांनी, दलित, मुस्लिम मतदारांनी नरेंद्र मोदींना मतदान केलेलं आहे. ते फक्त RSSनी केले असं अजिबात नाही. RSSचा त्यामध्ये वाटा असेल आहे, परंतु मॅक्झिमम लोकांनी, नॉन RSSच्या लोकांनी मोदींना आणि बीजेपीला पाठिंबा दिल्यामुळं बीजेपी आज NDA सत्तेवर आहे, त्यामुळं सरकार हे RSS आहे या मताशी आम्ही सहमत अजिबात नाही.
दलित समाजातल्या लोकांना तातडीनं न्याय मिळावा या उद्देशानं दलितांवरच्या अत्याचाराबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर 60 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारनं पोलिसांना बंधनकारक केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त केंद्र सरकारनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमात नवी तरतूद आणली आहे. यामध्ये बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या गुन्ह्यात बळी पडलेल्या व्यक्तीला मदत करण्याची तरतूद प्रथमच करण्यात आली आहे. याशिवाय अत्याचारग्रस्त व्यक्ती किंवा तिच्या कुटुंबियांना 7 दिवसांच्या आत रोख किंवा तत्सम स्वरूपातली मदत देण्याची तरतूदही केली गेली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या चिंचोळी MIDCतून पुन्हा एकदा मादक पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. त्यात 2 टन इफ्रेडिन पावडरसह 2500 लिटर ॲसिटिक अनहायड्राईड या द्रव्याचा समावेश आहे. मागच्या आठवड्यात याच परिसरात छापा टाकून पोलिसांनी 2000 कोटी रुपये किमतीचा सुमारे 18.5 टन मादक पदार्थांचा साठा जप्त केला होता. ठाण्याचे पोलीस आयुक्त भरत शेळके यांच्यासह 4 पथकं या कारवाईसाठी सोलापुरात तळ ठोकून बसली होती. मराठवाड्यात सध्या भीषण पाणीटंचाई आहे. या समस्येवर मात करत उस्मानाबादमध्ये जिल्हा प्रशासन विविध पर्याय शोधत असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यात निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर टंचाई निवारण आराखड्याअंतर्गत जिल्हा प्रशासनानं विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. यात तात्पुरत्या नळपाणी पुरवठा योजनांचाही समावेश असून जिल्ह्यात आतापर्यंत 15 ठिकाणी या योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. यामुळे विहिरी आणि विंधन विहिरींची अधिग्रहण बंद होऊन या गावांचा पाणी प्रश्न संपुष्टात आलाय.
गावामधून वर्गणी गोळा करून आम्ही हे केलेलं आहे. या आमच्या गावातील सर्व गावकरी व आमच्या बॉडीचे सर्व मेंबर या सर्वांचे आम्हाला मोलाचे योगदान आहे. त्यामुळेच आम्ही ही योजना सक्सेस करू शकलो आहे.
तुगाव गावाजवळून वाहणाऱ्या तेरणा नदीपात्रात चर खोदून त्यावर बसवण्यात आलेल्या मोटरच्या माध्यमातून हे पाणी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत सोडलं जातं. नंतर हे विहिरीतलं पाणी संपूर्ण गावाला नळाद्वारे वितरित केलं जातं.
पहिलं 8 दिवसाला 15 दिवसाला असं मिळत होतं, आता रोजच मिळतंय. पहिलं आम्हाला डबे ठेवावे लागायचे नंबरला, आता तसं काही टेन्शन नाहीये. 1-2 दिवस आड करून पाणी सारखंच येतं, 3-4 तास पाणी असतं.
या योजनेमुळे नागरिकांना मुबलक पाणी तर मिळतंय, यामुळे विहिरी आणि विंधन विहिरी अधिग्रहणावरचा खर्च कमी झालाय.
15 योजना चालू आहेत आमच्या. त्यापैकी आता आम्ही एक 6 ठिकाणी टँकर बंद केले. त्यामध्ये तुगावलाही चांगल्या प्रकारे पाणी लागलं. जागजी, तुळजापूर तालुक्यामधले काही गाव आहे, सुरत गाव आहे, वाणी गाव आहे, सध्या त्या ठिकाणी टँकर नाही. तात्पुरत्या पूरक योजना राबवल्यामुळे लोकांना आता पाणी मिळतं त्या ठिकाणी.
उस्मानाबाद सारख्याच इतर टंचाईग्रस्त भागातल्या प्रशासनानं पाण्याचे स्रोत शोधण्याच्या दृष्टीनं पर्याय शोधण्याची गरज आहे.
औरंगाबादमधल्या ग्रामीण भागात खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी औरंगाबाद इथल्या गारखेडा क्रीडा संकुलात ग्रामीण क्रीडा स्पर्धांचं आज उद्घाटन झालं. या स्पर्धेत kabaddi, volleyball, karate, taekwondo, skating, नेमबाजी, बॅडमिंटन या सर्व क्रीडा प्रकारात राज्यातल्या अहमदनगर, सातारा, औरंगाबाद, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून 485 खेळाडू सहभागी झाले. विजेत्या खेळाडूंना पदकानं गौरवण्यात येणार असून या स्पर्धेतूनच गोवा इथं 21 आणि 22 मे रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्याचा संघ निवडला जाणार आहे. रिओ ऑलिम्पिकसाठी भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत म्हणून अभिनेता सलमान खानची निवड झाल्यानंतर क्रीडा वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया येऊ लागल्यात. लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणारा योगेश्वर दत्त आणि दिग्गज ॲथलीट मिल्खा सिंग यांनी सदिच्छा दूत म्हणून एखाद्या खेळाडूचीच निवड व्हायला हवी अशी भूमिका घेतली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटना मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहे. मान्यवर व्यक्तीची निवड दूत म्हणून केल्यामुळे त्याच्या लोकप्रियतेचा फायदा खेळांनाच होणार असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. संघटनेचा निर्णय चुकीचा आहे आणि सरकारनं त्यात हस्तक्षेप करावा अशी मागणी मिल्खा सिंग यांनी केली आहे. हॉकीचा माजी कर्णधार धनराज पिल्ले यानंही या निर्णयाचा फेरविचार व्हावा असं म्हटलंय. मिल्खा सिंग, PT Usha, Abhinav Bindra अशा खेळाडूंची निवड झाली पाहिजे अशी मागणी त्याने केली आहे. तर काही खेळाडूंनी मात्र या निवडीला पाठिंबा दर्शवला आहे.
मंगोलियात झालेल्या पहिल्या जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेच्या अखेरच्या दिवशी संदीप तोमरनं कांस्य पदकाची कमाई करत रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळवली आहे. 57 किलोग्रॅम फ्रीस्टाईल प्रकारात त्यानं ही कामगिरी केली आहे. ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला तो चौथा भारतीय कुस्तीपटू ठरला. याआधी योगेश्वर दत्त, नरसिंग यादव, हरदीप सिंग हे कुस्तीपटू ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेत. हवामान वृत्त. राज्यातल्या काही भागात कमाल तापमानात किंचित वाढ झाली असून आज सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 43.6 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 25, नागपूर 43 आणि 26, पुणे 36 आणि 20, औरंगाबाद 38 आणि 23, नाशिक 34 आणि 20, कोल्हापूर 37 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 24, सोलापूर 42 आणि 25 आणि अमरावती कमाल 40, किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा संसदेइतक्याच महत्त्वाच्या, पंचायत राज दिवसानिमित्त पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंचायत राज दिनानिमित्त राज्यात विशेष ग्रामसभांचं आयोजन करून सरकारच्या विकास योजनांची जनतेला दिली माहिती. दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, पंतप्रधानांनी मन की बात कार्यक्रमात केलं आवाहन. देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत ठरवणं योग्य नसल्याचं सरन्यायाधीशांचं मत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, कामकाज सुरळीत होण्यासाठी लोकसभा अध्यक्षांनी घेतली सर्वपक्षीय बैठक. उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून रद्द. आणि जागतिक पात्रता फेरीत कांस्य पदकाची कमाई करत संदीप तोमर ठरला रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.